नमस्कार माझ्या भावांनो, आपल्या लाईव्हवर चॅट आहे, चॅटवर आपले स्वागत आहे. या जेवाला. कसे आहात तुम्ही सर्वजण?
एवढं झालं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
म्हटलं ते दोन दिवस झाले झटकणच नाही राहिलं.
या आपल्या लाईव्ह चॅटवर <clears throat> like करा, कमेंट करा बहिणी भावांनो. हाय दादा, कसे आहात तुम्ही? जेवण झालंय का तुमचं? हा बोला. <clears throat> या दादा जेवायला. चपाती घ्या ना तुम्ही. आणि भाजी. हाय दादा, <clears throat> like करा सर्वांनी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. पोळी द्यायची का?
नाही नाही, पोळी नाही लागत. ज्ञानी मोबाईल काढा.
काय म्हणता अश्विनी ताई,
ज्ञान्या मोबाईल काढा. काढा ना.
बरी आहे का तब्येत?
मग मोबाईल कुठे गेला?
जेवण वगैरे झालंय तुमचं? पाणी सांगलंय.
मोबाईल पाठीमागच्या घरात. मला वाटलं गेला आता परत.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप दिवस झाले आपण लाईव्ह घेतलाच नाही, तर आत्ता लाईव्ह घेतलाय.
हॅलो.
आहे बघा.
झालं की जेवण?
कढी चपाती खाते.
नंबर आणला का त्या वेळेस तुम्ही? ते नाव लिहायचे तिथं. हा, पण मग तुम्ही सांगितलं तुम्ही फक्त दोघीचं नाव सांगितलं का? नाहीतर
जेवण घेतलं.
हा.
हा, जेवण घेतलं.
बरं बरं.
थंडी असते ना.
बरं बरं. मग मी मीना मीनाला धाडेन मग पटकन माल नाव टाकायला. हम्म. हा ना. हा ना. बरं, ते ते बायाचं नाव जरी झाले मग आपल्याला घेणार नाही, तुम्ही नाव नाही लिहिलं मग. बरं बरं. बरं बरं. हा हा. बरं. आठ वाजता धाडेन मग तिला मी नाव मांडायला. हा. हम्म. हा, नाव टाकायला आधी झाडे मग. बरं. हा ना, हा. हा, असं होतं ते, बरोबर. सांगते मग मी. हा ना, जायचं ना. आणू थोडं. हम्म. आणि सहाला नाही, जसं लवकरच मी तुम्हाला फोन करेन. साडे साडेपाचला मग तवा टमाटा गिमाटा भेटतो. हा, टमाट्यासाठी लवकर गेले टमाटा भेटतो. त्या दिवशी कोण नव्हतं आलं. बरं बरं, चालेल. गाजर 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 चालतं.
गाजर बी घेतले होते पावभाजीला. हा जाऊन. नाही नाही, त्या भाऊकडे राहता ना, मिरची घेतली आपण त्याच्याकडे. हा हा, गाजर वाटाणा त्याच्याकडे राहता. मी सातपूरला जाऊन वाटाणा नाही आणलं होतं आज भोपळा. हा, इकडे इकडे गेलते सातपूरला.
अच्छे है भैया.
शंभरला.
नासिक से है हम. आप कहाँ से हैं?
हा, बदला आहे ना ते.
आओ खाना खाने को.
नाही, शेतकऱ्याच आहे. राहते ना, येते ना सकाळी सकाळी. हा, मी दहाला गेलते आज. हा.
हा दादा, हॅलो म्हटलंय तुम्ही. <clears throat> Like करा, कमेंट करा.
हा, गाड्या वगैरे ना.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
त्या गोलाय गोलाई हा, वांगे टमाटे जाळ्या आलत्या, पाच पाचशेला गेल्या मोठा टमाटा. पाचशेला जाळ्या गेल्या.
अच्छा, एम पी एम पी मध्य प्रदेश इंदौर से बात कर रहे हैं.
मला नाही भेटली, त्या बायाच्या सांगेल राहते ना. शिल्लक असले देते आपल्याला.
अच्छा, ठीक है.
हा, आपण कधी मध्ये गेलो मग ते काय आपल्याला भेटत कधी नाही भेटत असं होतं.
अच्छा, तुम्हारा खाना खा हो गया? ठीक है ठीक है, हम खा रहे.
विटत जाऊ, विटत जाऊ विटत.
हमारा यही टाइम है.
या साईला. हा हा, या साईला. हा.
अच्छा.
चालेल, ठेवू ना. हा.
मुस मुसमी लेने गए थे. ठीक है, चलेगा चलेगा. अच्छा ठीक है, तुम नासिक से घूम गए थे, औरंगाबाद में भी घूम गए. चलेगा चलेगा. अच्छा ठीक है. सगळ्यांनी लाईक करा आपल्या चॅनलला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर माझ्या बहिणी भावांनो. नहीं नहीं, इंस्टाग्राम नहीं चलाते हम.
दादा, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहून टाकलंय, ते काही इंग्लिशमध्ये कळणार नाही, मराठीत टाका. छान, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. धन्यवाद भैया, आपने लाईक किया तो आपका भी धन्यवाद. हो हो गवळी मॅडम, असं टाकलंय तुम्ही. ताई, आम्ही नाशिकवरून आहे. नहीं नहीं, <clears throat> ऐसा नहीं चलेगा. हमारे गांव में कोई लड़कियां शादी के लिए तैयार ही नहीं. ठीक है, मिले होंगी तो बताऊंगी भैया. बोला ना दादा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल तुमचे. नाशिकवरून बोलताय, तुम्ही कुठून बोलताय? है इधर उधर पण लेकिन हमको नहीं पता है. सिटी में होंगे ना फिर. हा बोला दादा, भाईंदरवरून बोलता. धन्यवाद दादा तुमचे. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. कमेंट करा. आपले व्हिडिओ रोजच्या रोज बघत जावा.
धन्यवाद दादा, इंदोरवरून बोलताय, आमचे व्हिडिओ बघताय त्याबद्दल आभारी आहोत. हाँ भैया, बताऊंगी. <coughs> हमें मालूम होगा तो बताएंगे, कोई बात नहीं. अच्छा अच्छा, ठीक है, चलेगा चलेगा. धन्यवाद आपका भी भैया, चलेगा, बताऊंगी. धन्यवाद दादा ताई लाईक केल्याबद्दल. हो ताई, जेवण झाल करते, तुमचं झालंय का? छान आहे ताई, तुम्ही कशा आहात? अश्विनी ताई आहे ना? खूप दिवसानंतर लाईव्ह लाईव्ह घेतलाय ना? कशी आहे तब्येत ताई तुमची? अच्छा, आरती ताई असं आहे तुमचं नाव. तुमचे झाले का ताई जेवण? कशी काय थंडी तुमच्याकडे? हो, जेवणच करते आता.
अच्छा, आज कामाला गेले. खूप काम आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. आपले आपले कामं चालू द्या. लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांचे धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अच्छा, व्हिडिओ खूप आवडला तुम्हाला. लाईक करा मग. फॉरवर्ड करा पुढे स चॅनलला आपल्या व्हिडिओला शेअर करा. तुम्हाला आवडलाय ना ताई, तर शेअर करा. एक मिनिट. अच्छा, ठीक आहे, चालतं चालतंय. हो, ठीक आहे, चालतंय. हो, जेवण करतोय आम्ही. आमचा टाइमच जेवायचा हा आहे. अजून आवरायचं आहे दुसरे काम, भांडे कुंडे. चला, आता दुसरे काम आवरायचे. सगळ्यांना धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सगळ्यांचे आभारी आहोत. सगळ्यांनी लाईक केले, आपल्या व्हिडिओला सपोर्ट केलाय त्याबद्दल. हो, हॅलो म्हणलाय तुम्ही. बोला, काय म्हणता ताई? ठीक आहे, मी आता लाईव्ह बंद करते. बोलू आपण उद्या भेटू. वेळ भेटला तर लावू व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ, नाहीतर मग नाही लावणार.
गुड नाईट तुम्हा सगळ्यांना, शुभरात्री. माझ्या बहिणी भावांना असेच सपोर्ट करायचा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रोज आमचे व्हिडिओ बघत जावा सगळ्यांनी, हेच विनंती आहे तुम्हाला. ठेवू का मग? ठीक आहे, शुभरात्री. झिरोवर आले कोणी नाही पाहू राहिले. सगळ्यांना शुभरात्री.